नाशिक ते ओझर दरम्यान दहावा मैल येथे गेल्या अनेक महिन्यांपासून सतत मोठी वाहतूक कोंडी निर्माण होत असून याचा मोठा फटका धुळे, सटाणा, नंदुरबार, चांदवड, पिंपळगावकडे जाणाऱ्या वाहनधारकांना बसत आहे. तर धुळे, मालेगाव या ठिकाणाहून नाशिककडे येणाऱ्या वाहनधारकांना देखील या वाहतूक कोंडीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी सतत वाहतूक कोंडी होत आहे. मात्र संबंधित प्रशासनाकडून कुठलीही ठोस उपाययोजना या ठिकाणी केली जात नसल्यानं सायंकाळच्या सुमारास दररोज या ठिकाणी वाहतूक कोंडीत मोठ्या प्रमाणात वाढ होते. परिणामी तासन तास वाहनांची लांबच लांब रीग लागते आणि महामार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. अवजड वाहनांमुळे प्रामुख्यानं ही वाहतूक कोंडी होत असल्याचं निदर्शनास आलं असून या संदर्भात ठोस उपाययोजना करावी अशी मागणी वाहनधारकांकडून केली जात आहे. मंगळवारी देखील अशाच प्रकारची वाहतूक कोंडी या ठिकाणी निर्माण झाली. गुंतागुंतीची वाहतूक कोंडी सोडविण्याकरता काही नागरिकांना रस्त्यावर उतरावे लागले. वाहतूक कोंडी लवकर न निघाल्यानं तासन तास अनेक वाहने महामार्गावर उभी होती. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, नाशिक, ओझर.